नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात RB Tech Marathi आणि मी आहे तुमच्यासोबत राजू बेंद्रे. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी उपक्रमाबद्दल. एक राज्य एक नोंदणी ह्या योजनेमुळे तुम्हाला मालमत्ता खरेदी विक्रीसाठी एका ठिकाणीच नोंदणी करण्याची गरज भासणार नाही. चला तर मग ह्या ह्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया ह्या व्हिडिओमध्ये. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि RB Tech Marathi यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन हे प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाकांक्षी योजनाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग एक राज्य एक नोंदणी ह्या नवीन योजना काय आहे जाणून घेऊया. मित्रांनो, एक राज्य एक नोंदणी म्हणजे काय? एक मे दोन हजार पंचवीस पासून महाराष्ट्र शासनाने एक राज्य एक नोंदणी उपक्रम लागू केला आहे करणार आहे. ह्या अंतर्गत तुम्ही राज्यातील कोणत्याही नोंदणी कार्यालयात जमिनीची नोंदणी करू शकता. ह्यामुळे नागरिकांचा वेळ आणि पैसा वाचणार आहे. ह्या आधीच आणि आताची व्यवस्था काय आहे? ह्यापूर्वी एका जिल्ह्यातील मालमत्तेची नोंदणी फक्त त्याच जिल्ह्यात करता येत होती. नवीन प्र प्रणालीमुळे तुम्ही राज्यातील कोणत्याही नोंदणी कार्यालयात दस्तऐवज नोंदणी करू शकता. ह्या सुविधेमुळे मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रवास आणि खर्च वाचणार आहे. डिजिटल व फेसलेस नोंदणी. सरकार फेसलेस नोंदणी प्रणाली देखील लागू करत आहे. ह्यामुळे नागरिकांना ऑनलाईन कागदपत्र अपलोड करून घरबसल्या नोंदणी करता येईल. डिजिटल स्वाक्षरी आवश्यक असेल, ज्यामुळे प्रक्रियेत सुरक्षितता राहील. आधार आणि पॅन कार्ड पडताळणी अनिवार्य असेल, जेणेकरून कोणतीही फसवणूक होणार नाही. प्रायोगिक तत्वावर सुरुवात. सतरा फेब्रुवारीपासून मुंबई आणि उपनगरात हा उपक्रम सुरू करण्यात आला होता. एक एप्रिलपासून पुणे आणि ठाणे जिल्ह्यांमध्ये देखील त्याची अंमलबजावणी झाली. ह्या जिल्ह्यांमध्ये मिळालेल्या सकारात्मक प्रतिसादानंतर आता ही सुविधा एक मे दोन हजार पंचवीसपासून संपूर्ण महाराष्ट्रात लागू केली जात आहे. ह्या योजनेचे फायदे. कोणत्याही जिल्ह्यातून दस्त नोंदणी करण्याची मुभा. ऑनलाईन प्रक्रिया असल्यामुळे नागरिकांना वेळ आणि पैसा वाचेल. फसवणूक टाळण्यासाठी डिजिट डिजिटल स्वाक्षरी आणि आधार पडताळणी अनिवार्य. महसुलात पारदर्शकता आणि भ्रष्टाचाराला आळा बसेल. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारचा हा निर्णय नक्कीच ऐतिहासिक आहे. जमिनीची नोंदणी प्रक्रियेत मोठा बदल घडवून आणणारा हा निर्णय नागरिकांसाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. तुम्हाला ह्या योजनेबद्दल काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि RB Tech Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही अशाच उपयुक्त व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहू. धन्यवाद.